बहीण, तीनात काशी आंबेकरांची भाशी, चारात मूग गोळेसरांची सून. नमस्कार, तुमचे पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आता निघाले मी भाटवाडीला. तर आज पुऱ्यांचा कार्यक्रम आहे, खूप छान मस्त होणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा.
सही घे, सही घे, सही घे ना, सही घे ना, सही.
चला सई पण रेडी झाली आमची.
हा, आता निघाली सही.
सई खुर्चीवर बसली, खुर्ची घेऊन जायचंय भाटवाडीला.
खुर्ची नाही तिथं पाटवाडीला.
हा चला. टीव्ही बंद आहे ना? टीव्ही बंद आहे ना? चला आता निघतोय आम्ही.
हा.
तर सकाळी घरातलं आवरलं, तर आम्ही सगळेजण आता भाटवाडीला आलोय. तर माझ्या जाऊबाई त्या पण आलेल्या होत्या. आल्यानंतर थोडासा स्वयंपाक वगैरे केला आणि आता सकाळचं जेवणाला जेवण करून घेतलं. त्यानंतर आता पुऱ्यांची तयारी लागायचं होतं ना, तर आईने मैदा घेतला आहे. मैद्यामध्ये थोडंसं आहे ना भाजून आहे ना सम्राटचं बेसन पीठ टाकलं आणि त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून हे सगळं काही पीठ आहे ना मिक्स करून घेतलं, कारण पुऱ्यांसाठी भरपूर पीठ मळायचं होतं मैदा. तर थोडं थोडं करून स मळत होत्या आई आणि ते सगळेजण बसलेले होत्या, सगळ्यांच्या गप्पा चालू होत्या. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. खूप छान मस्त असा पुऱ्यांचा कार्यक्रम होणार आहे आणि सारणही खूप छान झालेलं होतं. हे बघा, तर पंधरा किलोच्या पुऱ्या केल्या आहे. तर हे सारणही खूप मस्त झालेलं होतं. तर आदल्या दिवशी सारण करून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी पुऱ्या करतात, असा हा आपला पुऱ्यांचा कार्यक्रम असतो. तर चला सगळेजण काही ना काही करत होते. तर सारण पण आहे ना थोडंसं ना चाळणीने चाळून घ्यायचं असते ना, तर माझ्या जाऊबाई त्या चाळत होत्या. आणि पहिले ना पुऱ्यांना क पुऱ्या करणं पहिले सगळ्यात पहिले ना गणपती केला जातो. तर आत्याबाई गणपती करत होत्या आणि पुऱ्या करतानाही खूप छान मस्त असे गाणे गायले जातात. तर आत्याबाईंनी खूप छान गाणेही म्हटले आहे. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओचा आनंद घ्या.
घ्यावा ग घ्यावा माई घ्यावा हंग्याशी माई घ्यावा बाई घ्यावा ग घ्यावा बाई घ्यावा. माझ्या खरियाला ग साईबाई ग बाई, कृष्ण देवा तुम्ही यावा तुम्ही यावा ग यावा तुम्ही यावा. माझ्या कार्याला ग सोय केली सोय केली ग
माईक द्या माईक.
त्र्यंबकेश्वरच्या मंदिराला सोन्याचा कळस, सोपान महाराजांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
केली सोय केली. अरे वा, छान छान छान.
मस्त म्हणे हा
रावांचं नाव घेते पुऱ्यांच्या दिवशी. छान मस्त.
मस्त. तर सगळ्यांना नातेवाईकांना पुऱ्यांचं आमंत्रण दिलं असतं ना, सगळेजण येतात आणि आजूबाजूच्याही सगळ्या बायका पुऱ्या लाटण्यासाठी येतात. तर सूप भरले की उचलायचं असतं ना पुऱ्या, तर सूप उचलताना प्रत्येकीला ना उखाणं घ्यायला लावतात. तुम्हालाही बरेच उखाणे मी शेअर केलेले आहे. खूप छान छान आणि मस्त सगळ्यांनी उखाणे घेतलेले आहे. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. हे बघा एवढ्या सगळ्या काही बायका. तर ही आत्ताशी सुरुवात झालेली होती, त्यानंतरही भरपूर गर्दी झाली, भरपूर बायका येतात आणि पटकन सगळ्या काही पुऱ्या होत होऊन जातात. पंधरा किलोच्या पुऱ्या पण दोन तीन तासामध्ये होऊन जातात. आणि त्यानंतर एका साईडला लगेच आहे ना सगळे काही माणसं तळायलाही लागतात कुरडई पुरी. आणि सगळ्यांना पुऱ्या झाल्यानंतर मस्त मसाले भात आणि पुऱ्या कुरडई दिल्या जातात गरमागरम. तर हे बघा एका साईडला लगेच तळण्याचंही काम सुरू केले. तर तळण्याचं काम आहे ना माणसंच करतात जास्त. आणि पहिले कुरडई तळून घेतली, कारण म्हणजे लग्नाच्या दिवशी ना जेव्हा वड्याची भाजी किंवा पिठलं के करतात ना तेव्हा आहे ना पुरी आणि कुरडई पण दिली जाते. तर सगळ्या नातेवाईकांना तर घरी येतात सगळे काही, तेही तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करणार आहे. तर त्यामुळे ज्या ताईंनी चॅनलला सबस्क्राईब नसेल ना करेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण खूप छान छान आणि मस्त व्हिडिओ आता तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कारण आता लग्न आहे आणि सगळी फॅमिलीसोबत असणार आहे आणि तुम्हालाही आवडते फॅमिलीसोबत असल्यावर. तर हे बघा एवढ्या सगळ्या काही पुऱ्या झालेल्या आहे. तर पुऱ्या ना घरामध्ये सुकण्यासाठी थोड्याशा ठेवल्या होत्या आणि थोड्या सुकल्यानंतर त्या लगेच तळायच्या असतात. आणि तळल्यानंतरही भरपूर साऱ्या अशा होतात. सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये बघ शेअर केलेले आहे. तर हे
माझा छंद
अशा चालेल हो का?
माझा छंद माझा छंद छंद माझा छंद माझा छंद माझा छंद छंद माझा चंद्र पुरविला.
एक दोनात दही सौरभची बहीण, तीनात काशी आंबेकरांची भाशी, चारात मूग गोळेसरांची सून, पाचात पाणी संदीपरावांची राणी.
आणि मला येत नाही, नक्का नक्का पाहिजे ना का.
तर भरपूर बायका असतात, तर काही जण लाटतात, काही जण पुऱ्या भरतात. पुऱ्या भरणं म्हणजे एक चानकी खाली ठेवणं, त्यामध्ये सारण टाकणं आणि पुन्हा त्यावरती हे बघा अशी कृती करताय ना त्याप्रमाणे. तर खूप छान मस्त अशा टेस्टी पुऱ्या झाल्या होत्या. आणि ह्या पुऱ्या आहे ना लग्नाच्या पुऱ्या सगळ्यांना आवडतात आणि ज्या पण लाटायला येतात ना त्यांना पण आहे ना कुरडई पुरी दिली जाते. तर भरपूर साऱ्या पुऱ्या होतात ना, तर सगळेजण इथे भरत होते, काही जण लाटत होते आणि गाणेही गायचे चालू होते. तर आता उद्याही मावशीच्या घरी पुऱ्यांचा कार्यक्रम आहे, तेही व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल. तर इथे पुऱ्यांचा कार्यक्रम झाल्यानंतर मावशीच्याही घरी गेले, कारण सगळेजणही तिथे होते, कारण संगीतची प-, सगळेजण प्रॅक्टिस करत होते ना, मलाही डान्स घ्यायचा आहे ना, तर मीही प्रॅक्टिससाठी इथला कार इथल्या पुऱ्या झाल्यानंतर तिकडेही गेले. तर तिकडेही छान मस्त अशी मेजवानी झाली रात्री. तर हे बघा इकडे आता पुऱ्या तळण्याचं झाले, कुरडई तळून झाली आहे आणि एका साईडला लगेच पुऱ्या तळत होते.
तर पुऱ्याही करून झाल्या आणि सगळ्यांसाठी मस्त मसाले भात केला होता. मसाले भात खाऊन वगैरे आलो, पुऱ्या गरमागरम खाल्ल्या, खूप छान मस्त टेस्टी झाल्या होत्या. तर त्यानंतर मावशीकडे आलो, तर इकडे सारण करण्याचं चालू होतं. तर रवा भाजत होते, गुळाचं पाणीही तयार करून ठेवलेलं होतं आणि रवा भाजलेला आहे ना तोही थोडं सुकवायचं काम चालू होतं फॅनखाली. तर ह्या घरामध्ये बा सगळ्या बायका सुकवत होत्या रवा, काही जण भाजत होत्या. लग्न घर म्हटलं की सगळे मिळून मिसळून काम करून घेतात. तर ह्या सगळ्या काही आजी तर
त्यांना खाय गेले आमची जशी जेव्हा निघायचे तेव्हा
छान आहे ना?
मग छान
चांगला भाजला का?
<laughs> भाजला भाजला चांगला. तुम्ही भाजला का?
मग भाजून बाहेर भाजला आपल्या.
पाहून घे ग बाय कसा काय.
ते पाय एवढं गुळाचं पाणी केलं बघ, हे दाखव आमचं गुळाचं पाणी.
ते गुळाचं पाणी पण
हम्म.
तेव्हा ते सुटी अशी
मी सूट गेलती.
पाहून घे टाकायचं त्याच्यात.
तर गुळाचं पाणी वगैरे सगळं काही करून ठेवलेलं होतं. आणि इकडे ऋतूच्याही घरी आली, तर ऋतूच्याही घरी आज पुऱ्यांचा कार्यक्रम होता. पुऱ्या भर करून झालेल्या होत्या आणि गरमागरम खाण्याचं चालू होतं सगळ्यांचं. तर ते बघा त्या साईडला क पुऱ्या थोड्याशा गार व्हायला ठेवल्या आहे. त्यानंतर त्यांना कोठीत किंवा डब्यांमध्ये भरून ठेवायच्या असतात. काही तळायच्या बाकी होत्या, तळण्याचंही काम चालू होतं. तर दोन्ही तिन्ही घरी आता लग्न घरी गर्दीच गर्दी, पाहुणे पाहुणे. आणि आता रात्री स्वयंपाकाची तयारीला लागले सगळे. मम्मी पोळ्या करते इथे, कारण सगळेजण जेवायला येतात आणि मस्त छान मस्त मेनू होणार होता. तर पूजाच्या आत्या आहे या. आणि इकडे आता मेथीची भाजी करायची होती, कारण सोमवार होता ना, उपवास होता बऱ्याच बायकांना. तर मस्त उसळ करणार होते. तर मावशी लोणारडीची मावशी पण आलेली होती. तर आता सगळे मिळून मिसळून स्वयंपाक करतील. त्यानंतर डान्सची प्रॅक्टिस पण करत होते सगळेजण. तर चला बघत राहा व्हिडिओ.
मी डाळ करते आणि मेथीची भाजी. आज डाळ भात आणि वांगे बटाट्याची भाजी.
मेथीची भाजी.
उपास सोडायला मेथीची भाजी.
तुला पण उपवास आहे का?
हो, सोमवार आहे. नमस्कार प्रियंका, तुम्ही आत्ताच दिसताय मला.
नमस्कार. तुम्हीच नव्हत्या, मी आली होती, तुम्हीच नव्हत्या.
काय खोटं बोलता, मी सकाळपासून इथंच आहे.
हो हो, कुठे होत्या आजी? होत्या का ह्या मी आली तेव्हा?
बाई बाय आम्ही कोथमीर नुसतं कोणी वांग चिरतं, कोणी बटाटे चिरतो.
अहो आत्या, मी मागवते.
<laughs>
बरोबर आहे, तू आता दिसली म्हणून ते म्हणते.
आता अहो आजी, मी मगाशी तुमची व्हिडिओ काढून गेले ना मग.
असं आहे का? थोडं सिक्रेट काम असतं, बाहेर जावं लागतं.
काय देणं होतं.
हो का?
सगळ्यांचे जेवण झाले आणि आता सगळेजण संगीतच्या तर कार्यक्रमाची तर सगळेजण डान्सची प्रॅक्टिस करत होते. तर टी व्हीवरती गाणे लावलेले होते आणि पूजा सगळ्यांना शिकवत होती. तर खरंच खूप छान मस्त असं पूजाचा संगीताचाही कार्यक्रम होणार आहे आणि सगळेजण प्रॅक्टिस करताय हे बघा. तर आता सगळ्यांना जमतं पण आहे. तर पूजाच्या ह्या सगळ्या काय काकी, आत्या आणि मम्मी, तर ग्रुप डान्स होता.
तर चला सगळ्यांची आज ना पूजाच्या संगीतची प्रॅक्टिस चालू होती. तर आता आलोय आम्ही घरी, मम्मीकडेच आज मुक्कामी मी.
येताना सासूबाई बी घेऊन या.
नाही.
चला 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 चल, राहू दे आता, सांभाळेल, राहू दे.
तर इथे राहुल आणि सौरभ भाऊंचे सगळे काही शेक करून शेकत होते. तर चला इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.